प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 25 डिसेंबरच्या भागामध्ये मुक्ता आता आपला श्वास गमवत चाललेली असते आणि मुक्ता आता सांगत असते, सागर तुमची बायको तुम्हाला सोडून आता चाललेली आहे, काहीही झालं ना तरी आता तुमची बायको तुम्हाला परत भेटेल की नाही या गोष्टीची मला शंकाच आहे. असं म्हणत मुक्ता आता सागरला या सगळ्यामध्ये मनातल्या मनात बाय बोलत असते, पण तोपर्यंत सागर इकडे पोहोचलेला असतो. सागर पोहोचतो आणि तो अनुजाकडे पाहतो. अनुजा आरडाओरडा करून सागरचं लक्ष आपल्याकडे वेधून घेते. मग आता सागर या सगळ्यामध्ये अनुजाकडे येतो. अनुजा, अनुजा मुक्ता कुठे आहे, मुक्ता कुठे आहे? मग आता इकडे ती ना एका टँकरकडे बोट दाखवते, म्हणजे जो काही हे असते पाण्याची टाकी त्याच्याकडे बोट दाखवते आणि मुक्ता मॅडम इथे आहेत असं सांगते. सागर धावत पळत मुक्ताला वाचवण्यासाठी ज्या वेळेला आता त्या टाकीकडे जाणार तोपर्यंत काही गुंड सागरला अडकवण्याचा प्रयत्न करतात. मुक्ताला ऐकू येतं की सागर आपल्याला वाचवायला आलेली आहेत, पण मुक्ताच्या नाकातोंडात पाणी जात असल्यामुळे मुक्ता आता पूर्णपणे त्या टँकरमध्ये अडकते. इकडे आता सागर त्या सगळ्या गुंडांशी लढा देतो आणि मुक्ता मुक्ता असं म्हणत मुक्ताला वाचवायला तो तिकडे टँकरच्या इकडे येतो, पण तोपर्यंत टँकर पूर्ण भरलेला असतो. मुक्ता आता खाली कोसळते. आता मात्र या सगळ्यामध्ये लकीला उठवण्यासाठी अनुजा येते आणि लकी उठ, लकी उठ असं म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता लग्नाचे एक एक करत सगळे विधी चालू असतात आणि आता म्हणजे जे काही विधी असतात ते फक्त राहिलेले असतात, त्याच्यामध्ये मंगळसूत्र घालणं, मंगळसूत्र घालणं की लग्न झालं त्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार असतं आणि इकडे एकमेकांच्या गळ्यात हार पण घालून झालेले असतात. तोपर्यंत अनुजा लकीला उठवायला लागते, लकी उठ, लकी उठ, दादू आलाय. इकडे सगळ्या गुंडांशी मारामार करताना सागरला आता लकी मदत करायला लागतो. लकी या सगळ्यामध्ये उठतो आणि आता सागरची मदत करायला लागतो. दोघं मिळून त्या गुंडांना आता मारायला लागतात आणि ते गुंड सागरला मुक्ताला टाकीतून वाचवण्यापासून थांबवत असतात. काहीही झालं तरी त्या गुंडांना ती ड्युटीच दिलेली असते की मुक्ताला मारायचं आहे. मग आता त्या गुंडांचा खात्मा करत सागर तिथे असलेली शिडी घेतो आणि त्या पाण्याच्या टाकीला शिडी लावतो. पाण्याच्या टाकीला शिडी लावून तो आतमध्ये पाहतो तर तोपर्यंत मुक्ताच्या पूर्ण गळ्या तोंडात पाणी गेलेलं असतं आणि मुक्ता त्या पाण्यात बुडलेली असते. मग सागर या सगळ्यामध्ये मुक्ताला वाचवण्यासाठी आपला हात आतमध्ये टाकतो आणि या सगळ्यामध्ये हात आतमध्ये टाकून तो मुक्ताला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. तो मुक्ताला सांगायला लागतो, मुक्ता तुमचा हात माझ्या हातात द्या, आणि आता तो मुक्ताला पूर्णपणे बाहेर काढण्यामध्ये यशस्वी होतो. तोपर्यंत इकडे आता लकी सुद्धा सगळ्या गुंडांना धुतो. अनुजा आणि लकी हे दोघं जण आता मुक्ताला वाचवण्यामध्ये सागरच्या मदतीने यशस्वी झालेले असतात. इकडे तोपर्यंत एक एक करत लग्नाचे विधी होत असतात. सावनी विचार करत असते, काहीही झालं तरी सुद्धा आत्ता फक्त गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणं ही एकच गोष्ट बाकी आहे, हे झालं की संपलं.
संपलं आता या सगळ्यामध्ये मुक्ता माझं काही वाकडं करू शकत नाही. आता कोमलला होणारा त्रास हाच माझा आता औषध आहे. माझ्यासोबत या लोकांनी जे काही वागलं ना त्या सगळ्याचं हे एकमेव औषध आहे, ते म्हणजे कोमलला होणारा त्रास. असं म्हणत सावनी खूप खुश होते आणि ही मुक्ता स्वतःला जरा अतिशहाणी समजत होती ना, या मुक्ताला आता कळेल, आता कळेल दुसऱ्याला दिलेला त्रास काय असतो. दुसऱ्याला ज्या वेळेला लग्न मोडतं त्यावेळेला काय यातना होतात. कोमलच्या या यातना मी तुला देणार मुक्ता आणि कोळी कुटुंबाला सगळ्यांना देणार, असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये हे सगळं प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत आता मुक्ता उठलेली असते. मुक्ताला त्या पाण्याच्या टाकीतून बाहेर काढलेलं असतं. पाण्याच्या टाकीतून बाहेर काढल्यावरती मुक्ता सांगत असते, लवकरात लवकर आपल्याला जायला पाहिजे, लवकरात लवकर आपण या सगळ्यामध्ये आता कोमलचं लग्न थांबवायला जाऊया. काहीही झालं तरी आता कोमलला त्या माणसाच्या तावडीतून वाचवणं जास्त महत्त्वाचं आहे. सागर म्हणतो, हो पण तुमची तब्येत बरी आहे का? मुक्ता सांगते, हो माझी तब्येत बरी आहे, तुम्ही माझ्या तब्येतीची काळजी करू नका. आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता तुम्ही चला आणि आता कोमलला वाचवा. असं म्हटल्यावरती सगळेजण धावत पळत आता कोमलला वाचवण्यासाठी लग्न मंडपाच्या दिशेने येत असतात. फायनली सगळे विधी कंप्लीट झालेले असतात आणि विधी पूर्ण होऊन फक्त गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणं एवढंच बाकी असतं. आता गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायची वेळ येते. गुरुजी सांगतात, 2 वाट्यांच्या मध्ये आता तुम्ही हळदी कुंकू भरा, एका वाटीत हळदी एका वाटीत कुंकू असं म्हणत आता मंगळसूत्राच्या 2 वाट्यांच्या मध्ये आता हे सगळं टाकायला सांगितलं जातं. आणि आता हे सगळं करत असताना अभिषेक खूप खुश असतो, सावनी खुश असते. झालं फायनली या सगळ्यामध्ये आता आता लग्न हे होणार. मग मुक्ता आली काय नाही आली काय काही फरक पडत नाही आणि मंगळसूत्र कोमलच्या गळ्यात घालणार तेवढ्यात तिकडे अनुजा येते. अनुजा आल्यावरती मग आता अनुजा तिकडे उभी राहते आणि थांबा थांबवा हे लग्न असं म्हटल्यावरती आता सगळ्यांच्या नजरा अनुजाकडे वळतात. अनुजा या सगळ्यामध्ये आता हा लग्न का थांबवत आहे? तोपर्यंत इंद्रा येते. इंद्रा येते आणि इंद्रा म्हणते, ए तुझं काम काय ग इथे येण्याचं, तू इथे का आलेली आहेस? यावरती अनुजा म्हणते, ऐका माझं म्हणणं एकदा मला सांगू दे, फक्त मला जे सांगायचं आहे ते सगळं मी एकदा सांगेन आणि निघून जाईन. यावरती इंद्रा म्हणते, हे बघ तुझं इथे येण्याचं काय काम आहे? यावरती सांगायला लागते अनुजा, हे लग्न पहिले थांबवा. मग इंद्रा चिडते. इंद्राला खूप राग येतो आणि ए बाय, तुला त्या दिवशी सांगितलेलं ना त्याची मैत्रीण आहेस, तर या सगळ्यामध्ये तू इकडे यायचं काही काम आहे? म्हणजे उद्या जर का जावई बापू आणि माझी मुलगी जर का या सगळ्यामध्ये एकांतामध्ये असतील त्यात पण तू मध्ये जाशील का? आत्ताच्या आत्ता इथून चालती हो आणि लग्नाची विधी पूर्ण होऊ दे सगळी. आता मी तुझं काही ऐकून नाही घेणार आहे, चल सागऱ्या तिला चालतं कर. यावरती अनुजा सांगायला लागते, बघा मी इथून जाणारच आहे, फक्त एकदा माझी बाजू ऐकून घ्या, मला अभिषेक सोबत एकांतामध्ये एकदा बोलू दे, बोलल्यावरती मग मी इथून निघून जाईन. यावरती आता इकडे चिडलेली इंद्रा म्हणते, सागऱ्या तू बोल पहिलं हिला, हिचं काय चाललंय, ही कधी पण येणार आणि आपल्याला या सगळ्यामध्ये काहीही सांगणार हे मी ऐकून घेणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, यांना आत्ताच्या आत्ता इथून जायला सांग. त्यावरती मुक्ता सांगते, मम्मी एक मिनिट थांबा, हे बघ अभिषेक, तिला जे काही बोलायचं आहे ते तू बोलून घे, आम्हाला याची काही हरकत नाहीये, त्यानंतर लग्न केलं तरी सुद्धा चालणार आहे. असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता अभिषेकला आणि आता इकडे अनुजाला बोलण्यासाठी वेळ देते. तोपर्यंत अनुजा सांगायला लागते, काय चाललंय तुझं, म्हणजे आता तू माझी फसवणूक करून इकडे लग्न करत होतास इथपर्यंत मला सगळं कळलं, पण ज्या वेळेला मला किडनॅप करण्यात आलं त्यावेळेला तू मुक्ता वहिनीला काय बोललास की जाऊ दे, हिला मारून टाका, काही करा, हिला संपवून टाका, हे तुझं माझ्यावरचं प्रेम, तू हे सगळं मला हे करणार होतास. खरं सांग, या सगळ्यामध्ये तू मला धोका देत होतास ना, तू मला फसवत होतास ना. यावरती आता इकडे सांगायला लागतो अभिषेक, अगं असं काय करतेस, मला माहिती होतं की या सगळ्यामध्ये मुक्ता तुझं काहीही वाकडं करू शकणार नाहीये, ती फक्त धमकी देते आहे, मला घाबरवण्यासाठीची ही धमकी होती ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये ही धमकी तुला त्यांनी दिली हे मला माहिती आहे, पण मुक्ता काही करणार नाही हे पण माहिती होतं. असं म्हटल्यावर ती फ्लॅशबॅकमध्ये जात अनुजाला आठवतं की आता ज्या वेळेला ती इकडे मुक्तासोबत यायला निघालेली असते तेव्हा मुक्ता तिला म्हणते, तू तिकडे जाऊन काय बोलणार आहेस. यावरती मग आता इकडे ज्या वेळेला ती सांगायला लागते की नाही मी जाऊन सांगेन, अभिषेकला जाब विचारेन. मुक्ता म्हणते, मी अभिषेकला आत्तापर्यंत खूप चांगलं ओळखते आहे, तो असा माणूस आहे ना की या सगळ्यामध्ये तो सांगेल की तू मुक्ताकडे होतीस, मुक्ताने थोडी तुला किडनॅप केलं होतं, ती फक्त ॲक्टिंग करत होती. जर का मुक्ता ॲक्टिंग करत होती तर मी तुला वाचवायला का बरं येणार आहे, असं म्हटल्यावरती तू काय सांगशील. त्यामुळे आपल्याकडे ठोस पुरावा पाहिजे, आपल्याकडे काहीतरी पुरावा पाहिजे जेणेकरून आपण या सगळ्यामध्ये हा पुरावा आता मांडू शकू आणि हा पुरावा मांडू शकून आपण या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या समोर सत्य आणू. हे अनुजाला पटतं आणि त्याच वेळेला अनुजाने आपल्या मोबाईलमध्ये असलेले लग्नाचे फोटो हे सगळे आता मुक्ताला दिलेले असतात आणि सेम मुक्ता सांगते तशीच सिच्युएशन घडत असते. इकडे अभिषेकने पूर्णपणे बाजी पलटलेली असते आणि अभिषेक तिला सांगत असतो, हे बघ काहीही हरकत नाहीये, मी या सगळ्यामध्ये तुला दुःखी करणारच नाहीये, मला माहिती होतं ही मुक्ताची चाल आहे, मुक्ताची चाल माहिती असल्यामुळे मी या सगळ्यामध्ये हे केलेलं आहे, त्यामुळे तू आता कोणत्याही बाबतीत काहीही विचार करू नकोस.
असं म्हटल्यावरती इकडे चिडलेली अनुजा खाडकन त्याच्या एक थोबाडीत देते आणि सगळ्यांच्या समोर ती सांगायला लागते, काय मी काही बोलू नको? अरे मी लग्नाची बायको आहे ना तुझी, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने तू माझ्याशी लग्न केलंयस ना? हो हो हो, मी याची मैत्रीण नाहीये, मी याची फक्त मैत्रीण नाहीये. हे बघा, माझ्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे ना ते मंगळसूत्र ह्याच्या नावाचं घातलेलं आहे. मी आहे अनुजा अभिषेक केणी. झालं. झालेला तमाशा बघून आता सावनीला जबरदस्त धक्का बसतो. सावनी या सगळ्यामध्ये हादरते आणि विचार करते, बापरे आता काय करू? जर का या सगळ्यामध्ये आता इकडे माझं नाव आलं तर, जर माझं नाव आलं तर काही खरं नाही, असं म्हणत आता मात्र इकडे सावनीला धक्काच बसतो. तोपर्यंत आता इकडे अनुजा सांगते, किती मुलींना फसवशील रे, मला फसवलंस, कारण माझ्या पाठीशी असं कुटुंब नव्हतं ना. हा न हाने माझं लग्न केलेलं आहे आणि तुमच्या पैसा प्रॉपर्टीवरती ह्याचा डोळा आहे म्हणून हा कोमलसोबत लग्नाला तयार झालेला आहे आणि याने याच्या प्लॅनमध्ये मला सुद्धा सामील करून घेतलेलं आहे. असं म्हटल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आत्तापर्यंत माझा जावई असा, मांजा जावई तसा असं म्हणणाऱ्या आता इंद्राच्या पायाखालची जमीनच हादरते. इंद्रा म्हणते, काय ग बाय, काय बोलतेस तू? यावरती मुक्ता सांगते, हो मम्मी, ती खरं बोलती आहे. त्यावरती अनुजा म्हणते, हे बघा माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र, मी खोटं का बोलेन? याने मला सांगितलं होतं की मी या सगळ्यामध्ये तुम्हाला अमिष दाखवेन, मला तो अमिष दाखवत होता आणि आता मी सुद्धा त्याच्या अमिषाला बळी पडले. आपल्याला खूप सारे पैसे मिळतील, वर्सोवाला फ्लॅट मिळेल आणि त्यामुळे मी हे सगळं तयार झाले करायला. पण तुमच्या मुक्ताने मला येऊन वेळेवरती वाचवलं. या सगळ्यामध्ये माझे डोळे उघडले आणि मला वाचवलेलं आहे. त्यासाठी मुक्ताचे मी जितके आभार मानू तितके थोडे आहेत, असं म्हणत अनुजाने सगळी परिस्थिती आता त्यांच्यासमोर मांडलेली असते. आणि त्यानंतर इंद्राचा तोल जातो. इंद्रा रडायला लागते. इंद्रा म्हणते, काय ग मुक्ता, हे काय आहे? त्यावरती अभिषेक म्हणायला लागतो, नाही नाही, हे सगळं नाटक आहे, हे सगळं नाटक चाललंय, ही माझी कुणीही लागत नाहीये. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की हिला या सगळ्यामध्ये इकडून हकलवून लावा, आपलं जे काही लग्नाचे विधी राहिलेले आहेत ते विधी पूर्ण करून टाका. काहीही झालं तरी सुद्धा या मुलीला मी अजिबात हे करत नाहीये. ती बघतीये की माझं लग्न सागर संगीत होत आहे, ते तिला बघवत नाहीये म्हणून तिचं हे सगळं चाललंय, असं म्हणत आता मात्र आपली बाजू सेफ करण्याचा आणि आता अनुजाला खोटं ठरवण्याचा आता इकडे अभिषेकने प्रयत्न केलेला असतो. एकही संधी तो सोडायला तयार नसतो. तोपर्यंत इकडे आता चिडलेली मुक्ता समोर येते आणि आता पाहायला लागते, कारण या सगळ्यामध्ये कोमलला चक्कर येते. कोमलला चक्कर येते, कोमल खाली कोसळते आणि सगळेजण धावत पळत आता कोमलच्या दिशेने यायला लागतात. कोमल कोमल काय झालं असं म्हणत सगळेच जण कोमलला आता वाचवण्यासाठी येतात. कोमलची अवस्था बिकट झालेली असते.
तिचं अभिषेकवरती मनापासून प्रेम असतं, पण या प्रेमाला आता आपल्याला धोका मिळालाय म्हटल्यावरती मग कोमल हादरते. हादरलेली कोमल या सगळ्यामध्ये पूर्णपणे कोसळून पडते. अभिषेक तिकडे येतो आणि तिची काळजी करण्याची ॲक्टिंग करायला लागतो. मला कोमलची किती काळजी आहे, या सगळ्यामध्ये मी कोमलवरती किती प्रेम करतो, कोमल कोमल काय झालंय? पण हा सगळा खोटारडेपणा मुक्ताला काही सहन होत नाही. मुक्ताला हा खोटारडेपणा सहन न झाल्यामुळे चिडलेली मुक्ता तिकडे येते आणि खाडकन त्याच्या एक थोबाडीत ठेवून देते. त्याच्या थोबाडीत ठेवते आणि खबरदार खबरदार या सगळ्यामध्ये कोमलला हात लावण्याचा प्रयत्न केलास, तुझी नाटकं संपलेली आहेत, आम्हाला सगळं समजलेलं आहे. तू अनुजासोबत लग्न केलंस आणि आता आमच्या कोमलसोबत पण लग्नाचं नाटक करतो आहेस ना. हे बघ, माझा बदला घेण्यासाठी तू हे जे काही करतोयस ना या सगळ्यामध्ये तुला आता मी सोडणार नाही, असं म्हणत इकडे आता थडाथड थडाथड आता इकडे अभिषेकचं मुक्ताने थोबाड फोडलेलं असतं आणि तोपर्यंत सावनी आता हादरते. सावनी विचार करते, अरे बापरे, हे सगळं जर का असं झालं तर आता माझ्यावरती पण प्रकरण शेकणार, मी पण या सगळ्या प्रकरणामध्ये पूर्णपणे अडकून जाणार, काय करू आता, माझा जीव कसा वाचवू? तोपर्यंत मुक्ता सांगते, हो मम्मी, हाच न अनुजाचा नवरा आहे आणि त्याने अनुजाला सांगितलं की जोपर्यंत माझं लग्न होत नाहीये तोपर्यंत तू या सगळ्यामध्ये आता शांत बसून राहा, काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये काहीच बोलू नको, असं सांगून त्याने तिला गप्प बसायला लावलंय. आणि हा बघा, हा बघा त्या दोघांच्या लग्नाचा फोटो, असं म्हणत मुक्ता आपल्या मोबाईलमध्ये असलेला अनुजा आणि आता इकडे अभिषेकच्या लग्नाचा फोटो दाखवते आणि मुक्ता सांगायला लागते, याने फक्त बदला घेण्यासाठी हा सगळा ड्रामा केलेला आहे. आपल्या कोमलचं आयुष्य बर्बाद करत त्याने या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त तिला तिला दुःख देण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, लकी लकी पोलिसांना बोलव बरं. आता सावनी विचार करते, अच्छा म्हणजे हे सगळं एकमेकांच्या संमतीने चालू होतं, तर हे सगळेजण एकमेकांना सामील होते, तर म्हणजे आता मी मूर्ख बनले आणि मी या सगळ्यामध्ये गाफील राहिले आणि या सगळ्याचा फायदा इकडे मुक्ताने करून घेतलेला आहे. मुक्ताने हा फायदा करून घेताना आता मला मूर्खपणाने गाफील ठेवलं, पण मी कशी इतकी मूर्ख राहिले? नाही नाही, या मुक्ताच्या जाळ्यामध्ये मला आता अडकायलाच नको हवं होतं. झालं आता ह्या अभिषेकला पकडल्यावरती मग काय, मग माझी सुद्धा टायटाय फीस. अभिषेकचा सगळा गेम ओव्हर झालेला असतो आणि आता लकीला इकडे सागर सांगतो, अरे बोलवलंस का तू पोलिसांना? लकी म्हणतो, हो मी कधीचाच फोन केलेला आहे, पोलीस एवढ्यात येतीलच. इकडे तोपर्यंत कोमलची अवस्था खूप बिकट झालेली असते, कोमलला चक्कर आली असते, कोमल पूर्णपणे खाली कोसळून गेलेली असते आणि आता तिला सगळेजण शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत इकडे लकीने पोलिसांना बोलवलं असतं. पोलीस येतात आणि सागर कोळी असं म्हणत ते सागरला आवाज देतात. त्यावेळेला सागर म्हणतो, हो या इन्स्पेक्टर साहेब, असं म्हणत तो इन्स्पेक्टर साहेबांना बोलवतो आणि तोच फोटो, जो फोटो अनुजाचा आणि त्याच्या लग्नाचा आहे तो दाखवतो आणि हा फोटो बघा, या माणसाचं ऑलरेडी लग्न झालेलं असताना या सगळ्यामध्ये हा माणूस आमच्या मुलीशी लग्न करून तिचं आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न करत आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे पोलीस सांगतात, चला एक लग्न झालेले असताना दुसऱ्या मुलीला फसवण्याच्या आरोपाखाली आम्ही तुम्हाला अटक करतोय असं म्हणत आता इकडे अभिषेकला अटक करून नेऊन जात असतात. आता ज्या वेळेला अभिषेकला अटक होत असते त्यावेळेला मात्र आता इकडे आता सावनी आडून आडून त्याला पाहत असते आणि तो लगेचच सावनीचं नाव घेणार तेवढ्या सावनी त्याला हात जोडते. हात जोडून त्याला सांगते, प्लीज प्लीज माझं नाव घेऊ नकोस आणि तुला सोडवण्यासाठी मला कुठेतरी बाहेर राहायला पाहिजे ना, प्लीज माझं नाव घेऊ नकोस असं म्हणत इकडे आता सावनी हातापाया पडायला लागते आणि आता ती आपलं नाव न घेण्यासाठी त्याला विनंती करायला लागते. आता अभिषेक सुद्धा विचार करतो, बरोबर आहे, काहीही झालं तरी सुद्धा आता ही जर का बाहेर असेल तरच या सगळ्यामध्ये मला आता वाचवण्यासाठी कुणीतरी प्रयत्न करेल. त्यामुळे तो सावनीचं नाव घेत नाही आणि तिकडून निघून जातो. अभिषेकला फायनली पोलिसांनी पकडून गेलेलं असतं. मग आता इकडे कोमलची अवस्था खूप बिकट असते, त्यामुळे मग आता सावनी लपून बसते. सावनी लपून बसते आणि सावनी आता विचार करायला लागते, नाही नाही, जर मी समोर आले तर मला पण पोलिसांच्या ताब्यात द्यायला हे लोक कमी नाही करणार. मग इकडे आता इकडे येते आणि आता ती सांगायला लागते, खरंच मुक्ता वहिनी, माझ्या आयुष्यात जर का तुझ्यासारखी वहिनी असते ना तर माझं आयुष्यसुद्धा बर्बाद झालं नसतं. अशा माणसासोबत लग्नाचं बंधन ठेवण्यापेक्षा मी एकटं राहणं परवडेल. पण खरंच म्हणजे फॅमिलीचं काय महत्त्व असतं ना हे आत्ताच्या घडीला मला समजलेलं आहे. फॅमिली जर आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी असेल तर या फॅमिलीला आपण ना अंडर एस्टिमेट करून चालत नाही. फॅमिली जर सोबत असेल तर आपण कोणत्याही संकटाला मात करतो आणि त्यातून त्यातून तुझ्यासारखी फॅमिली असेल तर काही बोलायलाच नको. मुक्ता म्हणते, नाही ग, या फॅमिलीने सुद्धा आता मला खूप काही दिलेलं आहे, म्हणूनच त्यांना मी हे फक्त रिटर्न करते, बस इतकंच. तोपर्यंत ती कोमलकडे येते. कोमल उठ, तुझं लग्न मोडलं म्हणून दुःख करू नकोस. यासारख्या मुलाच्या सोबत लग्न करण्यापेक्षा तू नाही लग्न केलंस ना तरी सुद्धा चालेल, पण ना यासारख्या मुलासोबत लग्न नाही झालं यासाठी तू आता मुक्ता वहिनीचे आभार मान. तुला ही जी काही वहिनी लाभले ना त्यासाठी खरंच तिचे आभार मान. जितके आभार मानशील तितके कमी आहे, कारण तिच्यामुळे तुझं आयुष्य बर्बाद होण्यापासून थांबलंय. माझ्या आयुष्यात जर कुणी अशी व्यक्ती असती तर कदाचित माझं सुद्धा आयुष्य त्या अभिषेकपासून वाचलं असतं, मला सुद्धा खंबीर सपोर्ट मिळाला असता असं म्हणत इकडे आता मुक्ताचं कौतुक करत अनुजा घडलेला सगळा प्रकार सांगते आणि ती सांगायला लागते की या सगळ्यामध्ये त्यांनी त्यांचा जीव धोक्यात घातला. जीव धोक्यात घालून त्यांनी आता मला इथपर्यंत आणलेलं आहे फक्त आणि फक्त तुझ्यासाठी, असं म्हणत इकडे आता मुक्ताच्या सगळ्यांनाही सांगत असते. त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघ अनुजा, काळजी करू नको, कोणत्याही वळणावरती तुला आमची गरज लागली ना तरीसुद्धा आम्ही तुझ्या पाठीशी कायमपणे उभे राहू, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत, असं म्हणत मुक्ता तिला सुद्धा धीर देत असते. आणि आता इकडे अनुजाला ती मिठी मारून सांगते, हे बघ तू काळजी करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होणार आहे, स्वतःवरती विश्वास ठेव, तुझ्या आयुष्यातला खूप मोठं संकट टळून गेलेलं आहे, असं म्हणत ती अनुजाला मिठी मारते. तोपर्यंत तिकडे आता इंद्रा येते. इंद्रा येते आणि ए मुक्ता, खरंच मला माफ कर ग, मी चुकले, म्हणजे मी किती मोठी चूक केली याची मला आत्ता हे येत आहे, खरंच मी चुकले मुक्ता, ऐक ना, असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही माफी मागू नका बरं, हे बघा काहीही चुकलेलं नाहीये, या सिच्युएशनमध्ये जसं वागायला हवे तसंच तुम्ही वागलात. कोमल येते, मुक्ताला मिठी मारते, खरंच मुक्ता वहिनी आता मला माफ कर, माफ कर मला, असं म्हणत ती आता मुक्ताला मिठी मारते. सागर हे सगळं पाहत असतो. आपल्या कुटुंबासाठी जे काही मुक्ता करते ते बघून सागरला खूप आनंद होतो. फायनली खूप मोठ्या संकटातून आता कोमलला पण वाचवलेलं असतं आणि या ट्रॉमामधून कोमलला बाहेर काढण्यासाठी मुक्ताने अचूक प्रयत्न केलेला असतो. फायनली आता अभिषेकची रवानगी जेलमध्ये झालेली असते, हे लग्न थांबवलेलं असतं, खूप मोठी जबाबदारी तर पार पडलेली असते आणि आता या सगळ्यामध्ये एकच काम बाकी असतं, ते म्हणजे आता इकडे सावनीची हकलपट्टी करणं. आणि त्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, हे बघा आपल्याला सावनीला असं तसं सगळ्यांच्या समोर बोलून चालणार नाहीये, पुराव्यासकट सावनीचा पर्दाफाश करण्याची वेळ आलेली आहे, असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, त्या सावनीला घरातनं हकलून द्यायला पाहिजे. मुक्ता म्हणते, तिची हकलपट्टी तर करायचीच पण धूमधडाक्यात, फक्त आता तिला आपण नुसतं हे असं सांगून तिला घराबाहेर काढू शकत नाही आहोत, त्यासाठी आपण पुरावे गोळा करायचे आणि सावनीला फक्त इतकीच शिक्षा द्यायची नाहीये, तिला या सगळ्यामध्ये अशी काही अद्दल घडवायची की पुन्हा ती आपल्या लोकांच्या वाट्याला जायला नको. सावनी विचार करत असते, मुक्ता कर ग, तुला जे काही करायचं ते कर, माझ्या विरोधात तुला कोणता पुरावा सापडणारच नाहीये, मी या सगळ्यामध्ये कोणत्याही या लफड्यामध्ये अडकूच शकणार नाही. पण मुक्ताच्या डोक्यात वेगळाच प्लॅन असतो. सावनीला अडकवण्यासाठी मुक्ताने जबरदस्त प्लॅन केलेला असतो आणि हा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी सागर मुक्ताची मदत करणार असतो. आता मुक्ता सावनीला तिच्याच तोंडून सत्य कसं वदवून घेणार, कसं या सगळ्या प्रकरणामध्ये सावनीची सुद्धा जेलमध्ये रवानगी होणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.